नमस्कार मंडळी, Gauraiaalyasonpauli. भाद्रपद महिना आला तशी महिलांची धांदल उडाली. गौरी आणि गणपतीचे आगमन झाले. गौरीसमोर जी आरास करतात ना, ती अगदी बघण्यासारखी असते. या ठिकाणी महिलांच्या कल्पकतेला, सृजनशीलतेला अगदी वाव असतो. हा गौरीचा सण म्हणजे सुबत्ता आणि समृद्धीचं प्रतीक आहे. दिवाळीसाठी जशी खाद्यपदार्थांची रेलचेल असते, अगदी तशीच तयारी महालक्ष्मीच्या आगमनासाठी करतात. गौरींचं आगमन हे भाद्रपद महिन्यात शुक्ल पक्षात अनुराधा नक्षत्रांवर असते. ज्येष्ठा नक्षत्रावर त्याची पूजा केली जाते आणि मूळ नक्षत्रावर विसर्जन केले जाते. काही ठिकाणी मुखवटे हे विसर्जन न करता तसेच ठेवले जातात, तर खड्या असतील तर त्याचे विसर्जन केले जाते. यामागं अशी एक गोष्ट आहे की गौरी म्हणजे शिवाची पत्नी, शिवशक्ती आहे, म्हणजेच गणपतीची आई आहे. असुरांच्या त्रासाला कंटाळून सर्व स्त्रिया या महालक्ष्मी गौरीकडे गेल्या व आपल्याला ह्या असुरांच्या त्रासांपासून वाचवायची विनंती केली. गौरी म्हणजेच महालक्ष्मी गौरीने असुरांच्या त्रासांपासून स्त्रियांचे रक्षण केले आणि म्हणून त्याची आठवण ठेवून स्त्रिया या महालक्ष्मी गौरीची पूजा करतात. गौरींच्या मांडणीच्या पण विविध पद्धती संबंध महाराष्ट्रामध्ये दिसतात. काहींच्याकडे सुगडावरच्या गौरी असतात, तर काहींच्याकडे पितळेचे अथवा शाडूचे मुखवटे असलेल्या गौरी असतात. काही गौरींना त्यांच्या घराण्याच्या परंपरेप्रमाणे हात असतात, तर काही ठिकाणी पाणवठ्यावर जाऊन 5-7 खडे आणून त्याची गौरी म्हणून पूजा करतात. काही ठिकाणी तेरड्याची झाडे मुळासकट आणून त्याची जोडी बांधून त्याची ज्येष्ठा आणि कनिष्ठा म्हणून पूजा करतात. तर काही ठिकाणी सुगडावर सुगडं अशी 5 सुगडे रचून त्याला साडी नेसवून मुखवटे ठेवून त्याची गौरी म्हणून पूजा करतात. काही वेळेस गौरी आगमनासाठी खूप काही श्रम घ्यावे लागतात, म्हणून गौरी पूजन करण्याचे टाळतात. तर काही कुटुंबात सुनेचे आगमन झाले किंवा नवीन घर बांधले की अशा काही कारणाने गौरी समारंभ हौसेने सुरू पण करतात आणि सासूकडून सुनेकडे ही परंपरा पुढे चालू राहते. अनेक कुटुंबातील गौरी या साता समुद्रापार गेलेल्या दिसतात, तेथेही हौसेने सगळे जमून महालक्ष्मी गौरीच्या आगमनाची धांदल उडवतात.
गौरी पूजनाच्या दिवशी मला माझ्या सासूबाईंची नेहमी आठवण येते, श्रीमती सुशीला धर्माधिकारी. त्या पहाटे 4ला उठून 7 भाज्या, 7 कोशिंबिरी, पापड, कुरडया, भजी, आमटी कटाची, पुरणाची पोळी असा सुग्रास भोजनाचा बेत असायचा. आणि सवाष्ण बरोबर 12 वाजता जेवायला बसलीच पाहिजे असा त्यांचा शिरस्ता होता. तर असे हे गौरी आख्यान. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझ्या इतर काही व्हिडिओची लिंक दिलेली आहे.
गौरीची माहिती असलेला हा व्हिडिओ आपल्या मैत्रिणींना जर का पुढे पाठवला तर त्यांनाही या संदर्भातली माहिती मिळेल. नमस्कार मंडळी.